तर नमस्कार मित्रांनो, नोकरी बघाच्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रसार भारतीमध्ये 410 जागांसाठी नोकरीची संधी निघालेली आहे. यामध्ये एकूण 410 पद आहेत आणि त्यामध्ये 25,000 रुपये प्रत्येकी पगार मिळणार आहे आणि त्यामध्ये टेक्निकल इंटर्न्स हे पद असतं. शैक्षणिक पात्रता 65% गुणांसह BE, BTech, electronics, civil, telecommunication, computer science इत्यादी मधले कोणतीही तुमची डिग्री झाली असली पाहिजे. व्हिडिओ जरा गडबडीत होता, पण दुसरं जे आहे ते नवीन पदव्युत्तर पदवी किंवा शैक्षणिक वर्षात पदवी पूर्ण केली असेल आणि तुमचा निकाल जाहीर झाल्यानंतर किमान गुण तुम्हाला जे निकष जो आहे त्याचा 65% गुण जर तुम्हाला पडत असतील तर तुम्ही तुमच्या संस्थाचे जे संस्थाचालक असतील किंवा तुमचे प्रिन्सिपल्स वगैरे त्यांच्याकडून प्रमाणपत्र घेऊन अर्ज करू शकता. समजा आपल्या इथले जर विद्यार्थी असतील तर युनिव्हर्सिटीचं तुम्हाला एक लेटर घ्यायला लागणार आणि तुम्ही हा अर्ज भरू शकताय. 3 जुलै 2025 रोजी 30 वर्ष जर असेल म्हणजे 30च्या आतमध्ये ज्यांचं कोणाचं वय असेल ते या भरतीसाठी अर्ज करू शकतात. यामध्ये या अर्जासाठी कोणत्याही प्रकारची आपल्याला फी भरायची नाही आहे. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत असणार आहे आणि त्यासाठी दिला जाणारा पगार हा 25,000 रुपये प्रति महिना असणार आहे. प्रसार भारतीच्या ज्या म्हणजे जे काही कामाचं स्वरूप असणार आहे ते तुम्हाला जाहिरातीमध्ये समजून जाईल. पण अर्ज सुरू झाले 16 जूनला आणि अर्जाची शेवटची तारीख 3 जुलै 2025 असणार आहे. जाहिरात आणि PDF बघायची असेल तर तुम्ही इथं पहावरती क्लिक करा, तुम्हाला इथं PDF मिळून जाईल. इथं तुम्हाला संपूर्ण PDF वाचायची आहे आणि त्यानंतर या भरतीसाठी अर्ज करायचा आहे. तसेच जर तुम्ही माहिती वाचली, सगळं बघितलंय आणि तुम्हाला अर्ज फक्त करायचा आहे तर अर्ज करावर क्लिक करा. इथं तुम्हाला तुमचं जर रजिस्टर नवीन करून इथं मोबाईल नंबर टाकायचा, OTP घ्यायचा आणि तुम्ही रजिस्ट्रेशन करून हा अर्ज भरू शकताय. तसंच मित्रांनो, प्रसार भारतीची जी अधिकृत वेबसाईट आहे ही तुम्हाला बघायची असेल तर इथं पहावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही डायरेक्ट प्रसार भारतीच्या अधिकृत वेबसाईटवरती इथं तुम्ही पोहोचून जाल. त्यानंतर मित्रांनो, आपण इथं बघितलं तर नोकरीचं ठिकाण संपूर्ण भारत असणार आहे, त्यामुळे तुम्ही फॉर्म भरायच्या अगोदर ही सगळी माहिती वाचा. तसेच तुमचे कोणी मित्रमैत्रीण असतील ज्यांना या माहितीची म्हणजे मदत होऊ शकेल या व्हिडिओची आणि त्यांना जॉबसाठी ते शोधतायत पण जॉब मिळत नाही, तर आता 25,000 रुपयाचा फिक्स जॉब पाहिजे असेल तर तुम्हाला इथं मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर आपल्या नोकरी बघायचा आपण इथं व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप दोन्ही दिले तर या दोन्हीला जॉईन व्हायचं आहे, जेणेकरून अशाच नवनवीन भरतीची जी माहिती आहे ती तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवरती आणि टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आपला हा व्हिडिओ भरपूर जणांना रिकमेंड होईल आणि ह्या अशा माहितीचे व्हिडिओज तुम्हाला तिथे मिळतील. आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.